ठिकाणी उत्तेजनार्थासाठी या ठिकाणी ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पात्र झाल्या त्यामध्ये या ठिकाणी रानवडे पाटील पोकळे पोकळे पाटील या ठिकाणी जुगलबंदी, मामा वाचे जुगलबंदी दायरी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी भैरवनाथ प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमावली आणि अक्षय राजेंद्र गिरी सातारा याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी रमेश बापू लावंड पन्ना ड्रायव्हर दोरोड याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. या मैदानातील या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी,
सात नंबरच्या दोन गाड्या सामना आहे काय.
हा या मैदानामध्ये या ठिकाणी सात आणि आठ मध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. त्यामध्ये या ठिकाणी सामना निकालामध्ये तास क्रमांक नऊ वर धावली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली आणि तास क्रमांक दहा वर धावली गाडी सेवागिरी प्रसन्न पुसेगाव आडवली या दोन्ही गाड्यांच्या ठिकाणी सात आणि आठ नंबर आलेला आहे.
सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पळाल्या. नऊ नंबर तासावरती गाडी पळाली राहुल विठ्ठल कापले गोडोली, गोडोलीकरांचा डायमंड आणि त्यांच्या जोडीला पळाला विरोडीकरांचा मल्हार. सुंदर अशी गाडी पळाली डायमंड आणि मल्हारची गाडी, ती आजच्या मैदानातील सात नंबर उत्तेजनाचे मानकरी. तसंच या ठिकाणी दहा नंबर तासावरती गाडी पळाली सेवागिरी प्रसन्न पुसेगाव. सुंदर अशी गाडी पळाली आडवली आणि पुसेगावकरांचा निलेश म्हात्रे यांचा बादशाह पळाला, ते आजच्या मैदानातील सात नंबर उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब किकवी या मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला राहुल अप्पा कुर्लेकर, कुर्लेकर कुर्लेकरांचा कलम तीनशे दोन बाब्याडॉन आणि त्यांच्या जोडीला पळाला सोन्या फॅन्स क्लब किकवी, किकवीकरांचा आदर किंग बन्नी. सुंदर अशी गाडी पळाली बाब्या आणि बन्नीची गाडी, ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न दर्जाई ब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाय दर्जाईकरांची आणि सुलतानची गाडी, ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
त्याचबरोबर या ठिकाणी आदत भारत केसरी दोन हजार चोवीस या मैदानामध्ये या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी गाडी आई गावदेवी प्रसन्न गुड्डेरतन म्हात्रे डोंबिवली सागाव आणि अक्षय राजेंद्र गिरी सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती गोटी रत्न म्हात्रे सागर डोंबोली आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पळाला भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्यांच्या जोडीला पळाला आदत किंग पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली पक्ष आणि वजीरची गाडी, सुंदर अशी गाडी आणि नितीन ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी आदत भारत केसरी मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी निष्णाय देवी प्रसन्न आदरकी आणि झेंडा पंच राजेंद्र बाबू तनावडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, जे आदत कोणाने लक्षात घ्या, प्रेक्षकांचं मन हिसकावून घेतलं असा पाहिला धनवाडी बापू कोरेगावकरांचा शंकर आणि त्यांच्या जोडीला पाहिला राऊतवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि शंकरची गाडी सुंदर अशी गाडी आणली विकाट्यावर दुर्गवाडीकरांनी, ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव तदवळे आणि सासवडकरांचा बलमा पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग. कमी काळामध्ये नाव लौकिक केलं असा संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पाहिली, बलमा आणि गजाची गाडी सुंदर अशी गाडी आणली भैयाड्यावर वाटेगावकरांनी, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी पार पडलं. एकूण या ठिकाणी त्र्याहत्तर गट झाले, दहा सेमी झाले आणि एक फायनल झाला. आणि या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सोळा विजय मधले फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी दोन हजार चोवीस मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, आदत भारत केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हरला सत्कार बार सुरू आणि दिनेश शेडगावन हुरुण बोरे यांचा सुंदर आणि त्यांच्या बाजूला पाहिला स्वप्नील राजे दीपक साखरे मोरो आणि साखरे उद्योग समूह मोरुमकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर सुंदरची गाडी सुंदर अशी गाडी आणि प्रचंडावर चिचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील आदत भारत केसरी एक नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये सर्व विजेते बैलगाडी मालक, चालक, शौकीन, व्यावसायिक आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी सदस्य या ठिकाणी आभार आहे.